तुझ्या आहे ना या घाबरटपणामुळेच आहे ना आपलं लग्न नाही झालं. आता आहे ना तुझ्या शेजारी मी बसलेली असती.
अरे काय खंड्या, लय निवांत बसला बिट्या.
हो काय करू,
असं आहे का? अरे तुला काय ध्यानात राहत नाही. उद्या बायको कुठं पळून गेली तर ध्यानात राहील का तो? या सांग बरं, राहील?
राहीन ना या जन्माचं नाही, सात सात जन्माचं ध्यानात राहतंय माहिती.
वायला भारी बिट्या तू. हा होय.
मग
ओ बाबा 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 बाबा, चंदाबाई आणि ते बी गावात आलो. नेमका दिवस उगवलाय कुठं आता?
तुला लक्षात नाही का कुठून दिवस उगवतो कुठून नाही?
नाही पण आता तुम्ही आलात म्हणजे गावामध्ये सगळी बाहेरच म्हणायची की. हा हा मग
हा ना, जाऊ का आता? आला काळ्या बोक्यासारखा आडवा.
नाही आहे का? अजून काय तुमचं आमच्यावर प्रेम राहिलं नाही कडे? हा काय अहो, चंदाबाई आता झालं गेलं सगळं विसरून जा ना.
तुलाही बोलू नको बरं का.
हा मग आपण आज गावात कसं काय?
काय झालं गेलं तेच म्हणलं, लय बोलू नको. तुला वाटलं असेल पहिली चंद आहे, आता ये ना अशी देईन एक उलट्या हातच ठेवून.
नाही नाही कळतंय की पहिली आहे का दुसरी आहे.
हा.
तुमचं राणी मानन हे लय बदललो हा.
हा मग बदलावं लागतं काळानुसार.
<laughs> बर बर, पण तुम्ही शहरात राहत होते आणि गावात काय करायला लागली?
आता म्हटलं लय तिकडे बोर झालं मला, म्हटलं थोडं गावाकडे काही दिवस राहून जावं आपलं.
गावात राहतात काय खरं?
हा हा, मी आता गावातच राहणार आहे.
भारी की मग. हा हो हो, भेटू आपण.
चला येऊ का?
हा राहू द्या लक्ष.
हा हा.
अण्णा कोण होती ती?
हा ही अभि आबाचं पाखरू न जुनं.
असं आहे का?
अरे लय लाईन हाणायचो हिच्यावर मी. आईला पण आपल्याला भावच दिला नाही.
असं आहे का?
एक काम कर, आबाचं पाखरू आलंय गावात.
हो
हा अरे अख्ख्या गावात जाऊन सांगायचं आबाचं पाखरू आलंय, आबाचं पाखरू.
हा बर बर हा आबाचं पाखरू आलंय, आबाचं पाखरू आलंय.
हा जाय जाय जाय.
अय गँग, एक ब्रेकिंग न्यूज देऊ का?
काय आहे? काय?
गावात पाखरू आलंय, आबाचं पाखरू.
कोणतं पाखरू? आबाच पाखरू?
बोल आपले आबा.
कोणते आबा? सरपंच काय?
हो
कधी?
आजच आलंय सकाळी.
आयला आबाला पे- जुनं का ते?
हो ते
पाखरू आलं, पाखरू आलं, आलं रे आलं, पाखरू आलं, जुनं आलं, चांगलं आलं, हो तुमचं आलं, तुमचं आलं.
खंड्या, अरे कोणचं आलं? कसलं आलं? हो का? कुणाचं आलं? कुणाचं आलं? माझं माझं आलं, माझं कोणचं?
हो चंदाबाई, चंदाबाई पाखरू, चंदाबाई, चंदाबाई पाखरू, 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 पाखरू.
ए, ए, गप बस, गप बस. कोणाला काय सांगितलं नाहीस ना?
नाही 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 बिलकुल नाही, पण गावात ओरडत आलो.
ओरडत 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 आला. ए, अरे आईला चंदाबाई, ही चंदा कस काय आली इथं? अरे गेली होती ना ती. आईला आता अवघड झालं बाबा. चंदा
पिले पिले उमर जानी, पिले पिले उमर राजे. थांब, निघू नको, निघू नको, टाकीन मारून तुला पण. थांब जरासक, थांब, आपल्याला जायचं तिकडे. तू इथंच बाहेर निघली की मी मारीन तुला पण. हा, त्या गाडीला टाकेल तू फाडून तुडून. तुझी कुठे तलवार? मी तलवार कुठे? त्यांचं पूज
अय, संत्या, तुला माहिती का?
मला माहिती का? अरे तुला काय झालंय ते माहित नाही मला, मला काय माहिती काय झालंय? कोण आलं पळत एवढा?
अरे आपल्या गावात कोण आलंय?
कोण आला का? मोदी आला का? चल त्याच्याकडे चल.
मोदीपेक्षा बी मोठा बॉम्ब आलाय आपल्या गावात.
बॉम्ब
मग
मला मला काय धाक बिक आणतो काय तू बॉम्ब फोडून?
हम्म
काय झालं सांग लवकर लवकर.
अरे गावात नवीन पाखरू आलंय.
पाखरू काय चिमण्या बिमण्या आहेत का काय?
हम्म चिमण्या नाही, कुणाचं विचार ना कुणाचं,
हा मग कुणाचं सांग ना तू डायरेक्ट डायरेक्ट.
आबाच आलंय आबाच.
बाबा तू पाखरू
मग
खरं सांग बर का.
अरे खरं ना,
मी तुला तुला तुरंत ऐकलं पूजीला पूजी कुठे तलवार घेऊन तुला फाडीन जर खोटं असलं ना टाकेल मी फाडू.
फाड खोट असलं तर फाड, पण या वारीच खरंय.
चल चल आबाला आबाला तोडतो मी बरोबर. नुसतं मी खोटं असं ती तुला तोडतो, खरं असलं की आबाला तोडतो. चल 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 लवकर चल चल लवकर चल.
चल.
सांगतो मी घरी जाऊन सगळ्याला काय कुणी. ए कुठं चालली तू?
चल किराणा आणायला. काय हो?
इकडे तू जवळ तिकडे काय पळतो तू? तुला माहिती काय झालंय इथं?
काय झालं?
सांग रे तू, सांग काय झालंय तर.
गावात नवीन पाखरू आलंय.
हा पाखरू आले गावात.
पाखरू
हा
हम्म
म्हणजे
पाखरू तुला पाखरू माहित नाही? नीट सांग ना तू.
पाखरू म्हणजे ते माल माल
हा माल
माल कायचा माल?
या तर माल माहित नाही. अरे माल म्हणजे तू सांग जाऊ दे मला.
माल म्हणजे ती गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड.
हा मग
बाई गर्लफ्रेंड आणि कोणाची हो?
हम्म संत्याची.
कुणाचे काय सांग मग.
अहो बाई, अहो लाज वाटते का तुम्हाला?
अरे
बाई कुठे मी तुमची तरी अजून एक गर्लफ्रेंड लागत तुम्हाला?
अरे ए थांब का सांग इकडे अलीकडे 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 ये अलीकडे
काय लागत म्हणे माल आहे पाखरू आहे, काय लागत हो तुम्हाला?
थांब की सांगू तिथं.
सांग.
आबाची.
हा आबा चालले, आबाला कळतंय का? पाखर बिकर घेऊन फिरायला हे वयात. हा मग
आबाची गर्लफ्रेंड? अहो आता आपल्याला आबाला बोललं पाहिजे ना आपण जरा.
आबाची गर्लफ्रेंड. आबाला बोललो नाही, आबाला तोडलं पाहिजे तलवार. मग तलवार आणताय तू.
बरं चला घरी आपण.
तलवार कुठे? मग तलवार सांगा ती कुठे
बसा शांत, चला चला वा घरी चला पटकन बोलू आम्हाला जरा.
कुठे? बरं चल तिकडे सांगतो मी आबाला पण सांगतो, तोडतोच आबाला पण.
थोडा बिडच्या बाता ना करू जरा नीट बोला, लोक ऐकत.
काय कोणते तिकडे पाखर बिकर घेऊन फिरायला त्यांना कळते काय मग?
हाय ना, काय करावं गड्या आता. हे पण लय बॉम्बच्या मारत गेले बाबा, सगळ्या गावात बॉम्ब.
Bye hero.
चंदा, हा अगं मीच आहे म्हणजे काय?
हा मीच आहे. धर दोन मिनिट ही बॅग राहू दे, अ, खांदा दुखतोय अरे.
अगं माझ्याकडे कशाला खांदा दुखतोय आता मग मी काय दाबून देऊ काय?
हा
तू कशाला आली इकडे?
हा चले मी ते काय झालं, माझ्या नवऱ्याला लागल्या शहराकडे नोकरी, तिकडे लांब गेलाय तो.
कशाला आली? हा. हा.
आणि मग मग म्हणलं आता तिकडे एकटी कुठं राहू, मग म्हटलं चला आपल्या आजोळाला तिकडं मम्मीकडे.
हा. हा आता मम्मीकडे इकडे राहायला आलीस का काय तू?
हा पाच सहा महिने इथंच आहे मी आबा.
काय डोक्याला ताप. अगं अगं मी आता इथं सरपंच आहे.
मग
हा, आपलं काही सांगू नको कुठं काही, गपचूप बसायचं.
मी काय घाबरते काय तू सरपंच असलं तरी? तू पण ना.
अगं अगं घाबरायचं नाही, लोक पुन्हा माहिती आहे तुला कसं आहे गाव.
मग
हा
गाव कसं आहे म्हणजे मी आपण इथं लहानचे मोठे झालो, गावाचं काय घेऊन बसलाय तू?
अगं ला माणसं मोठं झालं ते सगळं खरं आहे तुझं, पण ते
तुझ्या आहे ना या घाबरटपणामुळेच आहे ना आपलं लग्न नाही झालं. आता आहे ना तुझ्या शेजारी मी बसलेली असती. एवढं डोकं आहे का?
अगं काय डोकं आहे का?
मग
ते पोरग बोंबत हिंडायला लागले की म्हणजे पाखरू आलं पाखरू आलं माझं पाखरू आलं, त्याला कोणी सांगितले?
कोण जाऊ दे ना, कळू दे ना सगळ्या गावाला.
अगं काय कळू दे, बरं दिसतंय का? अगं आता सरपंच आहे मी, एक वेगळी प्रतिष्ठा आहे माझी, असं काय करायला लागली तू?
काही नाही वेगळी प्रतिष्ठा, फक्त काळा चष्मा लावलाय.
हा काय प्रतिष्ठा म्हणजे? अगं सरपंच आहे मी गावाचं, बघ तू पाहिलंच ना कसा काय पालट केलाय.
अरे सरपंच सरपंच सरपंच, तुला काय असे का चार पाय का दहा शिंग फुटलेत असं बोलतोय तू तर. तुला तर काही पडलेलंच नाही बाबा.
अगं असं बोलत म्हणजे अरे यार ते सांगते आलाय पूजा बी, अरे तू इकडे ये, तू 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 जा, तू कशाचा प्यार किया नंतर बघू ते काय ते, जा लप तू इकडं.
अय मी घाबरते काय? प्यार कियो. अरे ऐक ना.
हा हॅलो, आता सगळ्या नाल्या बिल्या साफ करून घ्यावं लागतं ना, पावसाळा आलाय ना आता, आता तुंबत आहेत ना सगळ्या नाल्या, हा ते करून घ्या लवकर, आणा ते ट्रॅक्टर.
हे रे, हे थांब गं, पैसे थांब, मला पैसे थांब रे.
हा हा जाऊ दे.
झालं का?
काय रे सांगते
कुठे कोणतं पाखरू आलं तुमचं?
अहो आबा अख्ख्या गावात कळलंय
हा
काय?
की बोंब चालू आहे का तुमचं पाखरू आलं पाखरू आलं म्हणे.
कोणतं पाखरू सांगा मला. तलवार आणलीस का माई?
अरे बाबा माझं कसलं पाखरू आहे, काही कसं बोलायला लागलं तू सांगत्या?
पाखरू पाखरू मला माहित, पाखरू तुमचे आयटम कोणचे सांगा मला.
ए कसली आयटम आहे, ह्याचं काय करता, हे पागल हे, ह्याला काय कळतं याचं?
हा आम्हाला ह्याने ह्याने ह्याला कस काय माहिती मग आलेलं?
आहे पूजा, आता तुझं या वयामध्ये कुठं पाखरू असते का?
अहो मी तीच मध्ये येते म्हटलं जुनं आलंय.
जुनं आलं
हो तुम्हाला लय म्हातारपणाला पाखरण बिकरण सुजायला लागलेत काय?
अरे पाखरू फिकरू मग काहीतरी कोणतरी काहीतरी म्हणत असेल, पण
हा मला मला सांगा लगेच सांगा, मी टाकतो तोडून बरोबर आहे करताना. मला सांगा कोणतं पाखरू ते.
आय काय ह्याचं पाखरून कशाचं काय काय लावलं तू?
मला मला मारत, मला तलवार आण रे तू.
अरे बरं थांब थांब. ए अरे ते पूजा ते किराणा सामान आणायचं होतं ना तुला?
अहो तिकडेच
अरे त्याला सांगून ठेवलंय मी, चार महिने झालं आणलं नाही म्हणलं, त्याला दाखवलं ना काय असतंय ते, आणि पैसे नेऊन ठेवले दहा हजार रुपये, पटकन किराणा आणा बरं तू. हा मग तू ए थांब, ए थांब गपचूप बस, एक काम कर, अरे हे बघ हे धर नाही ठीक आहे, हा दहा रुपये काय घे पी, हा पी, काय त्याला माझ्याकडे जा जा जा, ते किराणा तेवढं घेऊन ये, व्यवस्थित जा बाबा.
नंतर काय आधी पाखरण सांग, पाखरण सांग, पाखरण नाईन्टी मी पिऊ दारू मग मी काय मग मी काय करू शकतो?
हा हा
आबा आबा मला पन्नास पन्नास अयो आ- आ- नाही नाही सांगितलं.
इकडे इकडे तुला सांगितलं तुला सांगितलं ना बोंब मारू नको, बोंब मारू.
आबा आबा नाही आलं नाही आलं नाही आलं, आता नाही आलं, आता नाही आलं, आता नाही आलं, पाखरू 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 नाही आलं.
पाखरू आलं पाखरू आलं माझं मग आलं का? आलं का? नाही आलं ना? काय नाही आलं? काय पाखरू नाही आलं? चल हल अरे इकडून ये, चल तिकडं
ओरडत नको जाऊ बरं का माझ्यावर.
चल गपचूप.
काय?
हा काय कुठं काय करायला लागली तू बघ सारखं. हा.